प्रभाग 10 मधून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यामध्ये सर्वसाधारण पुरुष गटातून राष्ट्रवादीकडून राजेंद्र मुळीक, ओबीसीमधून अनारकली कुरणे, तर काँग्रेसकडून अनुसूचित जाती गटातून शेवंता वाघमारे आणि महिला सर्वसाधारण गटातून वर्षा निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कोणत्याही प्रकारचं शक्तीप्रदर्शन न करता साध्या पद्धतीने मोजक्या कार्यकर्त्यांना घेऊन या चारही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सर्वात विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे प्रभाग 10चे पॅनल हे भक्कम झाले असून या पॅनलमध्ये 3 माजी नगरसेवकांचा समावेश आहे. तर राजेंद्र मुळीक हे सामाजिक क्षेत्रात या भागातील लोकप्रिय व्यक्तिमत्व पुरुष गटातून निवडणूक रिंगणात आहेत. महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील, विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी अत्यंत हुशारीने हे पॅनल तयार केले. त्यामुळे महाविकास आघाडीचे हे पॅनल भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला टक्कर देण्यासाठी सज्ज झाल्याचे सर्व उमेदवारांनी सांगितले.
मी राजेंद्र तातवा मुळीक, वार्ड क्रमांक 10 ड मधून महाआघाडीतून तुतारी चिन्ह घेऊन उभा राहिलेला आहे. माझ्या 3 बहिणी, एक तुतारी आणि 2 हात असं आम्ही चौघांचं पॅनल झालेलं आहे. मला सर्व म्हणजे महाआघाडीचं सर्वांचं मनापासून आभार मानायचे आहेत. जयंत पाटील साहेब, संजय बाजा साहेब, विश्वजित कदम साहेब आणि खासदार साहेब आणि सर्वजण म्हणून आम्हाला सर्वांनी विश्वास ठेवला आहे आणि असाच विश्वास ठेवावा. आम्ही सर्वांना या वार्डामध्ये चांगल्या पद्धतीने निवडून येणार आणि सर्व मतदारांनी आम्हाला मदत करावी एवढंच मी बोलतो.